नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. अन्यायाविरुद्ध बुलंद आवाज. उमरखेड ते हरदडा रस्त्याची दयनीय अवस्था, तालुक्यातील नेत्याचे उदासीन धोरण. उमरखेड ते हरदडा रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून नागरिकांच्या अत्यंत संतप्त प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली असून अनेक जणांना या रस्त्यावर अपघात होताना दिसत आहेत. मानेचा, कमरेचा बऱ्याच जणांना त्रास होत आहे. याच रस्त्यावर सहस्रकुंड धबधबा व पर्यटन स्थळ आहेत. याच रस्त्यावर हरदडा येथे प्रसिद्ध महादेव मंदिराचे देवस्थान आहे. तरीही कोणत्याही नेत्याला या रस्त्याचे काम करावे व किंवा या रस्त्याचे मलमपट्टी करून नुसते तोंडाला पाणी पुसत आहेत आणि कोणत्याही नेत्याला घाम फुटेना अशी अवस्था येथील संतप्त प्रतिक्रिया नागरिकांच्या होत आहेत. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
पाटील, हे जर रस्ता आहे हरदडा रस्ता, या रस्त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
याची अत्यंत आउट बिकट परिस्थिती आहे आणि चार चार वेळेस मलमपट्टी तात्पुरती करायला कायमस्वरूपी करणं झाले.
रस्ता व्हायला पाहिजे ना चांगला.
अतिशय आवश्यक, अत्यंत आवश्यक आहे.
या रस्ता सगळ्यांना त्रास होत आहे.
अति त्रास आहे आणि मेन रस्ता आहे ना.
हो.
आणि जंगला भागात मेन जोडणारा, उमरखेड तालुक्याला जोडणारा रस्ता आहे ना आपला, मेन रस्ता आहे ना. हे आपला बिटरगाव उमरखेड झालं, सगळे रस्ते मेन मेन रस्तेच अशी परिस्थिती झालेली आहे. हे शासनाचं काय म्हणतात त्याला आपण उदासीन धोरण झालं रस्त्याबद्दल. गरजच नाही ना रस्त्याची.
म्हणजे भूमिपूजन होऊन जवळपास 2 वर्ष झालेले आहे आणि एक वर्ष झालं प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा एक वर्ष झालेलं, पण तरी रस्त्याची दयनीय अवस्था आहे.
2 वर्ष झाले हो, आणि त्याला गरज नाही ना, मान्यता झालं एक वर्ष. मला वाटते बुवा हे रस्ता कुठंतरी कमिशन भेटलं नसेल, कमिशन न भेटल्यामुळे रस्त्याचं काम रखडलं असेल. कमिशन आम्हाला आलं नाही आणि कमिशन नसल्यामुळे रस्त्याचं काम रुकलं ठेवलं.
आपण पाहू शकता या ठिकाणी जनतेचे किती हाल होत आहेत या रस्त्यामुळे.
शासकीय यंत्रणेनं
खूप जोरानं पडलो जाता जाता का त्या दिवशी एका दिवशी थोडं नाईटला जायचं होतं.
रस्त्याची अडचण व्हायलीच ना खरोखर, कारण 2 ते 3 किलोमीटर रस्ता आहे, अतिशय खराब झालेला आहे रस्ता.
खूपच अडचण आहे ना हे खड्डे म्हणजे काय. हो ना, अतिशय खराब आहे सर.
बरोबर.
दिसायलाच असा इंजिनियर आहे पहिला नाही आणि काही हे नेतेगिरी तर गायबच झाली.
हा
नाही हो, यायला बोलून काही फायदा नाही. काय आम्ही बोलत राहतो.
हा, काय सांगा? हो, नाही नाही, काय सांगा तुमचं म्हणणं काय सांगा?
हा हा.
चालू केलं. हा दादा, आपण काय सांगाल या रस्त्याविषयी?
हो, या रस्त्यामध्ये अपघात व्हायला लागले, लोक पडा लागले.
जा रस्ता,
हे गड्डे पिड्डे किती झाले पहा. मागे एकदा पडले आमची माणसं. आम्ही रोज या रस्त्याने जातो कामाला.
तुमचं नाव काय, तुम्ही कुठले आहे?
मी विडूळचा आहो. मी लक्ष्मण सीताराम पाटमाशी.
हा, या रस्त्याने डेली जाता तुम्ही? समजा असाच रस्ता दिसतो तुम्हाला.
मी या रस्त्याने डेली जातो. असाच रस्ता दिसते.
काय सांगाल रस्त्याविषयी? मग रस्ता थोडा व्हायला
हे रस्ता एकदम बेकार रस्ता आहे. हे रस्ता तुम्ही एकदा चांगला नीट करून द्यावा.
शासनानं रस्त्याची या रस्त्याची हे करायला पाहिजे, काळजी घेऊन रस्ता चांगला करून.
शासनाने हे रस्ता नीट करून द्यावा चांगला. या रस्त्याची दुरुस्ती करायला पाहिजे, शासनाला एवढी विनंती आहे. इथं अपघात व्हायला लागले, लोक पडायला लागले मोटरसायकल घेऊन. हा, एवढी शासनाला विनंती आहे, हे रस्ता चांगला करून द्यावा.
काय आहे आणि या रस्त्याविषयी आपण काय सांगाल?
त्या रस्ता बरेच दिवसापासून आणखी नाही झालेला म्हणलं, त्यासाठी पाण्या पावसातून लई अवघड व्हायला जायसाठी, उमरखेडला इकडे तिकडे जायसाठी थोडं. बाकी विशेष म्हणलं तर बरेच दिवस झाले या रस्त्याला आणखी नाही झाला आणखी.
तुम्ही आता कुठून आले आता?
आता ढाणकीन आलो मी आता.
हा
आता मी उमरखेडला चाललो म्हणलं, तर त्यासाठी म्हणलं तर बरेच दिवस झाले बरं याला रस्ता झालीच नाही आणखी.
हा व्हायला पाहिजे रस्ता.
व्हायला पाहिजे रस्ता लवकरच बस.
आता तुमचं नाव काय, कुठून आले तुम्ही आता?
मी ब्राह्मणगावहून आलो आणि मी उमरखेडला मॉडर्न पब्लिक स्कूल इथे शिक्षक आहे.
हा, काय वाटते या रस्त्याविषयी काय सांगाल तुम्ही आता?
मी रोज इथं रस्ता राहिलाच नाही असं वाटतं. असं वाटतं की एक नवीन नदी तयार झाली, त्या नदीचा प्रवाह असल्यासारखा वाटतं.
म्हणजे या रस्त्याचा त्रास आहे तुम्हाला?
भयंकर भयंकर त्रास आहे बघा. मी आता शाळेत जात आहे लहान मुलीला घेऊन आणि फार भयंकर परिस्थिती आहे. हा रोडच नाही, जसं काय नदी आहे की काय.
रोड व्हायला पाहिजे, तुमचं म्हणणं रस्ता व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
ओके सर, आपलं नाव काय आहे?
माझं नाव दत्तात्रय मारुतराव कदम. या रोडनं साधारणतः 10 वर्षापासून मी अपडाऊन करतो आणि 10 वर्षापासून या रोडची हीच परिस्थिती आहे. कित्येक आमच्या समोर जीवघेणे अपघात झालेले आहेत, पण शासनाचं दुर्लक्ष आहे. स्थानिक आमदार असतील, स्थानिक पातळीवरचे सर्व कार्यकर्ते असतील, निवडणुकीपुरते फक्त या रोडची मरम्मत होते आणि शेवटी जैसे थे यातला कार्यक्रम आहे. हे 10 वर्षापासून आम्ही ही स्थिती पाहत आहोत. अत्यंत धक्कादायक आहे. अनेक लहान लेकरं या रोडनं शाळेमध्ये जातात आणि बरेच ऍक्सिडेंट आम्ही या ठिकाणी पाहिलेले आहेत. शासनाला आमची एक विनंती आहे की या रोडचं तातडीने काम पूर्ण करून या मतखंडातील सर्वात मोठा हा रोड आहे, या रोड लवकरात लवकर हा करून सहकार्य करावं एवढीच शासनाला आमची विनंती आहे.
लवकरात लवकर करून. आपलं नाव काय?
पांडुरंग तुकाराम पायगन, हरदडा.
हा, कुठले आहे तुम्ही? हा, या रस्त्याविषयी काय सांगाल आपण?
या रस्त्याविषयी गाड्या अशी परेशानी चालू आहे की या रस्त्याची रस्ता खड्ड्यात की खड्डा रस्त्यात पता लागणं झाला. पाण्यामुळे मोठाले खड्डे पडायले, गाड्याचे दुनियाचे मेंटेनन्स निघाले, गाड्या चालवणं कठीण झालं. शासनानं करून द्यावं बुवा लवकर.
काय तुमची गाडी आहे का?
हा गाडी आहे.
काय गाडीला अडचण आहे की नाही काय तुमच्या?
गाडीला आज दुनियाचं मेंटेनन्स आहे. गाडीला पट्टे तूट, कोणतं शॉकअप फेल, कोणतं टायर गिट्टी निघून राहिली तर कुठं टायर फुटून राहिले.
ओके, धन्यवाद. जे हे रस्ता कुठून आला ऑटो आता?
ते ढालकी अकोलीहून आला सर.
काय सांगाल तुम्ही रस्त्याविषयी, काय सांगाल?
रस्त्याविषयी तर लई डेंजर खराब झालेला आहे. रस्ता लवकरात लवकर बनावा. हे कमीत कमी 2-3 वर्षापासून असंच चालू आहे सर. खड्डे बुजवणं, वरच्यावर रिपेअरिंग करतात आणि असंच आहे.
रस्ता व्हायला पाहिजे चांगला.
व्हायला पाहिजे रस्ता.
ठीक दिसले पाहिजे. काय सांगाल या रस्त्याविषयी आपलं?
रस्ता काय आता बरोबर नाही, त्याला कोणाला सांगा.
ते रस्ता चांगला नाही, रस्त्याची अडचण असेल ना तुम्हाला खड्ड्यामुळे?
नाही. हो, लय अडचण आहे. हो, अडचण करा ना.
कुठे चालले तुम्ही आता? आणखी ते उमरखेड चालवत असता का?